नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी माझा व्हिडिओ थोडा वेगळ्या प्रकारात दाखवणार आहे, कारण मैत्रिणी 2 दिवस झाले इकडे तिकडे बाहेर जाणं व्हायला आहे, त्यामुळे शिवायचं थोडं जमलं नाही. आणि मी आत्ता शिवत आहे ते काम सुरूसुद्धा होतं, माझा हा व्हिडिओ कंप्लीटसुद्धा झाला नाही, त्यामुळे मी याचा व्हिडिओ अपलोड केला नाही. मी या अगोदर माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ अपलोड केले आहेत मैत्रिणी, छान सगळ्यांचे कमेंटसुद्धा आलेले आहेत. आत्ता मी जे काम करत आहे म्हणजे ते पहिल्यांदाच अपलोड करणार आहे व्हिडिओ, हा सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन, नक्की बघा. आज मी तुमच्यासोबत मला भरपूर अशा छान कमेंट आल्या आहेत, त्यातील 2 कमेंट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण अशा कमेंटमुळे मैत्रिणींनो आम्हालासुद्धा काम करण्याची अजून इच्छा जास्त होते आणि माझ्यासाठी या कमेंटसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, त्यासाठी मी या कमेंट तुमच्याशी शेअर करते. इथं साईडला तिचा फोटोसुद्धा लावत आहे, बघू शकता तुम्ही. ही कमेंट मला खूप आवडली, कारण माझ्या घरी सेम ही कंडिशन आहे, कारण 2 मुलं आहेत, म्हणजे मुलगा एक मुलगी, मोठी मुलगी आहे पण मुलगा लहान आहे, त्याला अजून समजत नाही की शिवतेवेळी किंवा मोबाईल एडिटिंग हे वगैरे त्याला एकदा थोडं समजत नाही. मी जेव्हा काय करत असतो तो मधी मधी करत असतो. आता जस्ट तुम्ही बाजूला बघू शकता तो झोपलेला आहे, म्हणून मी हे माझं काम करत आहे, नाहीतर तो झोपला नसेल तर काहीही करायला देत नाही, त्यामुळे मी त्याला सांभाळत मी ही माझी कामं करते. त्या कमेंटशी रिलेटेड होतं बघा. धन्यवाद ताई, छान कमेंट केला. अजून एक कमेंट आली होती, तीसुद्धा शेअर करते, साईडला बघू शकता तुम्ही. धन्यवाद ताई, तुम्हीसुद्धा मला समजून घेतलं आणि छान कमेंट केला, कारण बऱ्याच वेळेला समोरची व्यक्ती व्हिडिओ बघताना त्यांना वाटत असेल की म्हणजे घरीच दिवसभर असते, फक्त व्हिडिओज करते असं, पण तसं काही नसतं. घरातली सर्व कामं बघून पूर्ण व्हिडिओ वगैरे करावे लागतात. आणि मेन मुलांना आत्ता सुट्टी पडल्याकारणाने म्हणजे ती दिवसभर घरी असल्याने त्यांना त्यांच्यासोबतसुद्धा थोडा टाईम द्यावा लागतो. रोज मी 12 वाजता माझे व्हिडिओ अपलोड करत असते, पण एखादा दिवस चुकतच आहे, कारण कितीही प्रयत्न केला तरी दिवसभराची कामं आणि एक व्हिडिओ अपलोड करणं थोडंफार जमत नाही झालं आहे, तरी माझा प्रयत्न चालू आहे, असाच सपोर्ट असू द्या. आजचा व्हिडिओ मी शिलाईचा घालत नाही आहे, कारण माझा शिलाईचं काम पूर्ण झालं नव्हतं. माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या मुलगीनी घरी एक रेसिपी तयार केली होती, त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. आम्ही थोड्या वेळासाठी बाहेरसुद्धा गेलो होतो, ते मी दाखवणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, एका मंदिरला गेलो होतो, तिथं महाप्रसादसुद्धा होता.
बघू शकता, मी दुरूनच थोडंसं व्हिडिओ दाखवते, कारण मुलगा माझा छोटा असल्याने तो माझ्याकडे असतो आणि व्हिडिओ काढणंसुद्धा शक्य झालं नव्हतं जास्त. ह्या अशा प्रकारे तिथं महाप्रसाद होता, आमच्या जवळच मंदिर आहे तिथं होता. आणि त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर माझ्या मिस्टरांनी आणि मुलगीने एक रेसिपी केली, दाबेली. त्यासाठी हा असा खडा मसाला घेतला होता त्यांनी, म्हणजे पूर्ण व्हिडिओ शूटिंगसुद्धा त्यांनी केलेले आहे. बघू शकता तुम्ही, तो खडा मसाला घेतला आणि मिक्सरला लावून घेतला आणि एका मिक्सरमध्ये शेंगा घेतल्या आहेत आणि भिजत ठेवलेल्या लाल मिरच्या होत्या त्यामध्ये घातल्या आणि लसूण याचीसुद्धा एक चटणी तयार करून घेतली तिखट, कारण त्यांनी पहिल्यांदाच मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ तयार केले, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण प्रत्येक वेळेला मी माझे स्वतःचे व्हिडिओ शूटिंग पण करायचं आणि एडिटिंग शेअर सगळं मी स्वतः बघत होते, पण पहिल्यांदाच त्यांनी व्हिडिओ शूटसुद्धा केला आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ नक्की पहा. आता इथं चिंचसुद्धा भिजत घातली होती त्यांनी, तीसुद्धा मिक्सरला लावून घेतली आणि एका झारीने गाळूनसुद्धा घेतली. याला तुम्ही चिंचेचं जास्त पाणीही नाही, दाट होतं असं चटणी टाईप छान तयार करून घेतलं होतं. आणि तिखट आणि गोड चटणी हे अशा दोन तयार करून घेतल्या, बघू शकता तुम्ही. आणि 2 बटाटेसुद्धा उकडून घेतले होते, सोलून छान मॅश करून घेतले होते. त्यानंतर त्यांनी एका कढईमध्ये तेल घातलं, जिरं घातलं, हळद घातली, त्यामध्ये तयार केलेला मसाला घातला आणि लाल तिखट, थोडंसं मीठसुद्धा घातलं होतं आणि शिजून घेतलेला बटाटा घातला, चिंचेचं जे पाणी आपण तयार केलं होतं ते सुद्धा घातलं, थोडीशी साखर, वरून कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून मॅश करून घ्यायचं आणि थोडं छान शिजवून घ्यायचं परत. त्यांनी रेसिपी तयार केली आहे, मी फक्त एडिट केला आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा मैत्रिणींनो. आता बघू शकता या प्रकारे त्यांनी तयार करून घेतला आहे आणि पहिल्यांदाच व्हिडिओ शूट केल्याने त्यांनी कॅमेरा खूप हलवला आहे मैत्रिणींनो, त्याबद्दल सॉरी. आणि त्यानंतर त्यांनी एका ताटामध्ये काढून घेतलं पूर्ण मिक्सचर, म्हणजे बटाट्याचं जे तयार केलं होतं ते. त्यावरून तिखट मीठ लावलेले शेंगदाणे असतात ते घातले, शेव घातला, कोथिंबीर घातलं आणि डाळिंबसुद्धा त्यावरून घालायचं. बघू शकता किती मस्त दिसायला आहे. या प्रकारे तयार केलं होतं त्यांनी.
एक नंबर दिसायला मित्रांनो. त्यानंतर पाव घेतले, त्यावरती एका साईडला चिंचेची चटणी, एका साईडला तिखट चटणी तयार करून घेतली, ती लावली. आणि बटाट्याचं जे मिक्सर आपण ताटामध्ये घातलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं. आणि मैत्रिणींनो, हे आम्ही पहिल्यांदाच घरी ट्राय केलं होतं. बघू शकता, यामध्ये आतमध्ये घालून घ्यायचं ते मिश्रण बटाट्याचं. आणि तव्यावर त्यांनी तूप घातलं होतं, कारण तूप हे घरी आम्हाला सर्वांनाच आवडते, त्यामुळे तूप जास्तच घातलं होतं. आणि त्यावरती पाव ठेवून छान भाजून घेतले. पावांना या चारही बाजूनं भाजून घ्यायचं छान, कारण आम्ही एक वेळेला म्हणजे माझ्या मुलीचा रिझल्ट होता तेव्हा बाहेर खाऊन आलो होतो दाबेली. माझ्या मिस्टरांनी त्यांनी कशी बनवली ती बघितली आणि यूट्यूबवरती सर्च केली परत, आणि घरी मग त्यांनी ही अशी दाबेली तयार केली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा मैत्रिणींनो, कशी दाबेली तयार केली आहे. आणि या प्रकारे तयार करून आम्ही दाबेली खाल्ली बघा, आणि मलासुद्धा खूप आवडली, खूप छान झाली होती. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. आणि आम्हीसुद्धा पहिल्यांदाच बनवली होती, म्हणजे या अगोदर आम्ही ही रेसिपी कधीही बनवली नव्हती. यूट्यूबवरती बघून माझ्या मिस्टरांनी ही रेसिपी बनवली आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ आमचा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.